राज्यातल्या निवासी डॉक्टरांसंदर्भातली आज संध्याकाळपासून राज्यातले निवासी डॉक्टर सुद्धा संपावर जाणार आहेत. पुन्हा एकदा निवासी डॉक्टरांनी ही राज्यव्यापी संपाची हाक दिल्याचं पाहायला मिळतंय. आजपासूनच हे डॉक्टर संपावर जाणार आहेत. आपल्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या अद्याप पूर्ण झाल्या नसल्यामुळेच पुन्हा एकदा निवासी डॉक्टरांना ही संपाची हाक द्यावी लागते. आज 22 फेब्रुवारी, आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून हे संप जे आहे, हे जे आंदोलन आहे ते सुरू होणार असल्याचं बोललं जाते. यापूर्वी सुद्धा अशाच प्रकारे निवासी डॉक्टरांनी संपाची हाक दिली होती. जवळपास साधारण 7 फेब्रुवारीला संपाची हाक या निवासी डॉक्टरांनी दिली होती. मात्र त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक घेण्यात आली आणि या बैठकीनंतर हा संप जो आहे तो डॉक्टरांनी मागे घेतला. या डॉक्टरांच्या ज्या संघटना आहेत त्यांच्याशी बैठक झाली आणि त्यानंतर या संघटनांनी, या डॉक्टरांनी संप मागे घेण्याचं ठरवलं. मात्र अद्याप हे या त्या आमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या नाहीयेत, म्हणूनच आम्ही पुन्हा एकदा आंदोलन करू असा इशारा डॉक्टरांनी दिलेला आहे आणि आजपासून या संपाला सुरुवात होईल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर खरं तर हा संप स्थगित करण्यात आला होता. मात्र आश्वासन देऊन सुद्धा आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीयेत असं या डॉक्टरांचं म्हणणं आहे. राज्यभरातल्या निवासी डॉक्टरांनी पुन्हा म्हणूनच संपाची हाक दिली आहे. नेमक्या या डॉक्टरांच्या काय मागण्या आहेत, त्यापैकी प्रमुख मागण्या काय आहेत त्या आपण पाहणार आहोत. निवासी डॉक्टरांना दिलं जाणारं जे वेतन असतं, विद्यावेतन, हे प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावं. दुसरी मागणी अशी आहे की या डॉक्टरांसाठी पुरेशा प्रमाणात हॉस्टेल्सची व्यवस्था करण्यात यावी. हॉस्टेलची व्यवस्था नसल्यामुळे त्यांची ही सुद्धा एक प्रमुख मागणी आहे. तर तिसरी त्यांची अशी मागणी आहे की निवासी डॉक्टरांना दिलं जाणारं वेतन ही केंद्रीय संस्थांमध्ये दिल्या जाणाऱ्या विद्यावेतनाप्रमाणेच देण्यात यावं, अशी या राज्यातल्या निवासी डॉक्टरांची सुद्धा मागणी आहे. आणि याच त्यांच्या मागण्या या मागच्या काही दिवसांपासून ते यासाठीच प्रयत्न करतात, या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठीच ते आंदोलन करताना पाहायला मिळतात. मात्र ज्या बैठका होतात त्या बैठकांमध्ये आश्वासन दिलं जातं, मात्र त्यानंतर पुढे कोणतीच पावलं उचलली जात नाहीत असं म्हणत आता राज्यातले निवासी डॉक्टर्स आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर राज्यातल्या या ज्या वैद्यकीय क्षेत्रातल्या वैद्यकीय महाविद्यालयातल्या डॉक्टरांची संख्या आहे ती सुद्धा वाढत चालली आहे. मात्र डॉक्टरांच्या तुलनेत वसतिगृह जे असतात, हॉस्टेल्स जे असतात त्यांच्या संख्येत मात्र वाढ करण्यात आलेली नाही आणि याच मागणीसाठी हे डॉक्टर्स आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवाय जे काही वसतिगृह आहेत त्यांचीच दुरावस्था झालेली आहे, त्यांची सुद्धा त्यात सुद्धा व्यवस्थित पुरेशा सुविधा आम्हाला मिळत नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. या सोयी सुविधांचा कुठेतरी अभाव आम्हाला अभावाला सामोरं जावं लागतंय आणि त्यामुळे जी काही वसतिगृह आहेत त्याची तरी तातडीनं दुरुस्ती करावी किंवा आणखी बांधकाम केलं जावं आणि नवीन वसतिगृहसुद्धा वाढ करावी असं सुद्धा त्यांचं मागणं आहे. तसंच निवासी डॉक्टरांना जे मानधन मिळतं, प्रलंबित मानधन, ते सुद्धा तात्काळ द्यावं, त्यांना विद्यावेतन वेळेवर मिळावं, याचसोबत विद्यावेतनावर 10,000 रुपयांमध्ये वाढ करावी अशी सुद्धा मागणी आहे आणि इतरही काही मागण्या आहेत. आणि या सगळ्यासाठीच केंद्रीय mardने मागच्या 7 फेब्रुवारीपासून बेमुदत संप करण्याचा इशारा दिला होता. मात्र इथं महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी mardच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली, बैठक झाली आणि या बैठकीनंतर त्यांच्या ज्या सगळ्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलं. मात्र आता 2 आठवडे उलटले आहेत तरीसुद्धा कोणतीही ॲक्शन घेण्यात आलेली नाही आणि म्हणूनच आता राज्यातले निवासी डॉक्टर जे आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि पुन्हा एकदा त्यांनी ही संपाची हाक दिली आहे. मात्र असं जरी असलं तरी या सगळ्यामुळे कुठेतरी राज्याच्या आरोग्य व्यवस्थेवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. रुग्णांचे यामुळे हाल होऊ शकतात अशी भीती सुद्धा वर्तवण्यात येते, अशी भीती एक प्रकारे आहे आणि त्यामुळेच आता या संपाचा कुठेतरी थेट परिणाम हा आरोग्य यंत्रणेवर होऊ शकतो. त्यामुळे राज्य सरकार या आंदोलनाच्या पावलावर, आंदोलनाच्या दृष्टीनं नेमकी काय पावलं उचलणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.